नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग 1 तिसरा पाठ पृथ्वी आणि जीवसृष्टीचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, काय करावे बरे? 1. उन्हात फिरले की त्वचेवर चट्टे पडतात. उत्तर, उन्हातल्या दाहक व घातक किरणांनी आपली त्वचा भाजल्यासारखी होते. हे होऊ नये म्हणून शक्यतो कडक उन्हात फिरू नये. बाहेर जाणे आवश्यक असेल तर छत्री घ्यावी. हातपाय झाकले जातील असे सुती कपडे वापरावेत. सनस्क्रीन मलम लावावे. चेहऱ्याचे रुमाल बांधून संरक्षण करावे. घरी परतल्यावर गार पाण्याचे हबके मारावे, त्यामुळे त्वचेचे तापमान खाली उतरायला मदत होते. प्रश्न 2, जरा डोके चालवा. पहिला आहे, सूक्ष्मजीव महत्त्वाचे का आहे? उत्तर, पृथ्वी तलावावरच्या प्रत्येक आवरणात सूक्ष्मजीव आहेत. हे सूक्ष्मजीव अनेक कार्य करीत असतात. अन्न साखळीतही त्यांची महत्त्वाची जागा आहे. वनस्पतींच्या व प्राण्यांच्या मृत अवशेषांपासून सूक्ष्मजीव पुन्हा माती व क्षार बनवतात. सूक्ष्मजीव नसते तर हा सर्व कचरा पृथ्वी तलावावर साचून राहिला असता. म्हणून पृथ्वी तलावावर सूक्ष्मजीव महत्त्वाचे आहे. 2. समुद्रातून मिळणारे अन्न यावर विचार करा, माहिती मिळवा आणि 10 ओळी लिहा. उत्तर, समुद्रात अनेक सागरी जीव राहत असतात. यांपैकी काही माणसाचे अन्न आहे. माशातील उत्कृष्ट प्रथिने व मेदाम्ले यामुळे मानवाचे चांगले पोषण होते. खेकडा, कोळंबी, शेवंडे असे कवचधारी प्राणी जगभरात आवडीने खाल्ले जातात. भारतीय सागरी जलात कोळंबे खूप मोठ्या प्रमाणावर असल्याने आपल्याला त्यांच्या निर्यातीने परकीय चलन मिळते. समुद्रात निरनिराळे शेवाळे असतात. भारतात खाल्ली जात नसली तरी इतर देशातल्या लोकांचे ते आवडते अन्न आहे. समुद्री शेवाळापासून अगार हा पदार्थ तयार करतात. अगाराचा वापर जेली व पुडिंग घट्ट करण्यासाठी वापरतात. समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार करतात. समुद्रातून मिळणाऱ्या माशांच्या व कोळंब्याच्या पिल्लांचा वापर मत्स्यशेतीसाठी करण्यात येतो. काही देशातल्या समुद्राच्या पाण्यापासून पिण्यायोग्य पाणी बनवले जाते. प्रश्न 3, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा.
1. ढग कशाचे बनलेले असतात? उत्तर, ढग पाण्याच्या सूक्ष्म कणांपासून बनलेले असतात. सूर्याच्या उष्णतेने जमिनीवर पाण्याचे बाष्प बनते. हे बाष्प हवेपेक्षा हलके असल्याने वातावरणात उंचावर जाते. येथे बाष्पाचे संघनन होऊन त्यापासून पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. हेच कण ढग बनून तरंगत राहतात. 2. जीवावरण कशाला म्हणतात? उत्तर, पृथ्वीच्या शिलावरण, जलावरण आणि वातावरण या तिन्ही भागांत आढळणाऱ्या सर्व प्रकारच्या सजीवांना एकत्रितपणे जीवावरण असे म्हणतात. वनस्पती, प्राणी आणि सूक्ष्मजीव एकत्रितपणे जीवावरण बनवतात. 3. तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची यादी तयार करा. त्यातील कोणत्याही दोन भूरूपांचे वर्णन करा. उत्तर, माझ्या परिसरात छोटी टेकडी आणि मैदान आहे. दूरवर पर्वतांच्या रांगा दिसतात. या पर्वतांच्या रांगांमध्ये दर्या व खिंड आहेत. भूरूपांची यादी: टेकडी, पर्वत, मैदान, दरी. टेकडी. टेकडी म्हणजे छोट्या उंचीचा डोंगर. टेकडीवरची जमीन उतरती असते. टेकडीवर सहज चढून जाता येते. टेकडीवर झाडे लावून तेथील मातीची धूप थांबवता येते. मैदान. मैदान हा जमिनीचा सपाट भाग आहे. मैदानाच्या सभोवताली झाडे आहेत. प्रश्न 4. पुढील दोन वाक्यांतील भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा. 1. अमीनचे घर डोंगराच्या पायथ्याशी आहे. भूरूपदर्शक शब्द आहेत डोंगराच्या पायथ्याशी. वाक्य आहे रिया पठारी भागात राहते. यातील भूरूपदर्शक शब्द आहे पठारी भागात. प्रश्न 5. माहिती लिहा. त्यामधील पहिलं आहे बाष्पीभवन. उत्तर, उष्णतेमुळे द्रवाचे बाष्पात रूपांतर होते. या क्रियेला बाष्पीभवन म्हणतात. पृथ्वीवरील पाण्याचे सूर्याच्या उष्णतेने सतत बाष्प होत असते. जमिनीत जिरलेल्या पाण्याचेही बाष्प बनत असते. बाष्पीभवनाच्या या क्रियेने बनलेली बाष्प हवेपेक्षा हलके असते, त्यामुळे ते वातावरणाच्या वरच्या थरात जाते. तेथे त्याचे संघनन होऊन पावसाच्या रूपात पाणी पुन्हा जमिनीवर येते. बाष्पीभवनामुळे पर्जन्य येते आणि जलचक्र सतत चालू राहणे या दोन महत्त्वाच्या प्रक्रिया घडतात. 2. संघनन. उत्तर, संघनन म्हणजे बाष्प थंड होऊन त्याचे द्रवात रूपांतर होण्याची क्रिया. निसर्गात संघननाच्या क्रियेमुळे पाऊस पडतो. उंचावर पोहोचलेल्या बाष्पाचे संघनन होऊन त्यापासून पाण्याचे सूक्ष्म कण तयार होतात. यापासून ढग बनतात आणि मग पाऊस येतो.
3. जलचक्र. उत्तर, पाण्याचा प्रवास एखाद्या चक्राप्रमाणे अखंड चालू राहतो, त्यास जलचक्र असे म्हणतात. सूर्याच्या उष्णतेने जमिनीवरच्या पाण्याचे सतत बाष्प होत असते. हे बाष्प हवेपेक्षा हलके असते. ते वातावरणाच्या वरच्या थरात जाते. उंचावरील कमी तापमानामुळे बाष्प थंड होऊन त्याचे संघनन होते. त्यामुळे बाष्पाचे छोट्या कणात रूपांतर होऊन त्याचे ढग बनतात. सूक्ष्म कणांचे मोठे थेंबात रूपांतर होऊन पाण्याच्या रूपात पुन्हा जमिनीवर येतात. अशा रीतीने पाणी चक्राकार प्रवास करीत असते, त्यास जलचक्र असे म्हणतात.
प्रश्न 6. कोणतीही दोन उदाहरणे लिहा. त्यामधील पहिला आहे हवामानाशी संबंध असलेल्या घडामोडी. उत्तर, ढग तयार होणे, धुके पडणे, पाऊस येणे, जोराचा वारा सुटणे, चक्रीवादळ येणे यांसारख्या घडामोडी आहेत. दुसरं आहे पाणी उपलब्ध असणारी ठिकाणे. उत्तर, नदी, सरोवर, तळे, धबधबा, ओढा, हिमनग, समुद्र इत्यादी पाणी उपलब्ध असणारी ठिकाणे आहेत.